मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक बातमी.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन हा फक्त मुस्लिमांचा पक्ष नसून सर्व समाजाचा पक्ष आहे. मजलिस म्हणजे समाज, सर्व समाज आणि इत्तेहाद म्हणजे एकत्र येणे. सर्व समाजांना सोबत घेऊन चालणारा आणि सर्व समाजाबरोबर संतुलन ठेवणारा हा पक्ष आहे. आणि इस्लामपूर शहरात प्रस्थापित असून दे, विरोधक असून दे, यांनी नगरपालिकेत जमा केलेली गर्दी यावेळी आम्ही निश्चित मोडीत टाकू आणि येणाऱ्या पालिकेत पूर्णपणे ताकदीने आम्ही इस्लामपूर नगरपालिका इलेक्शन लढवू. अजून पुढे सांगू?
येणाऱ्या काळात येणाऱ्या काळामध्ये इस्लामपूरमध्ये नगरसेवक व नगराध्यक्षपद ह्यासाठी आमचे उमेदवार निश्चित करण्यात येणार आहेत व वरिष्ठांच्या आदेशानुसार ओवी साहेबांची सभा, आमचे बॅरिस्टर असुद्दीन ओवैसी साहेबांची सभा इस्लामपूरमध्ये घेण्यात येणार आहे.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्या आदेशानुसार इस्लामपूरचा आज हा दौरा झाला आणि या दौऱ्यामध्ये बरेचसे लोक लढण्यासाठी इच्छुक पण आहेत. त्यांच्या संगडी चर्चा झाली. पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही अ, अ, नगराध्यक्ष व अ, नगरसेवक या पदासाठी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन अ, पूर्ण ताकदीनं लढणार आहेत व इकडचे जे अ, उमेदवार असतील ते वरिष्ठाशी आम्ही चर्चा करून ते आम्ही लवकरात लवकर अ, जाहीर करू.